सातारा तालुक्यात असलेल्या कण्हेर धरणातील मासे अचानक मृत्युमुखी पडत असून धरणाच्या काठावर मृत माशांचा अक्षरशः खच पडला आहे. अनेक वर्षानंतर धरणातील मासे मृत्युमुखी पडल्याची घटना घडल्याने नागरिकांमधून तर्कवितर्क लढविले जात आहे. सातारा मेढा मार्गावर असलेल्या कण्हेर धरणाची पाणी साठवण क्षमता दहा पूर्णांक दहा टी एम सी इतकी आहे. या धरणातील पाणी पातळी उन्हामुळे खालावली असली तरी धरणात वर्षभर मासेमारी सुरू असते. बुधवारी दुपारी काही नागरिकांना या धरणातील पाण्यावर मृत मासे तरंगताना आढळून आले. तसेच काही ठिकाणी काठावरही मृत माशांचा खच पडल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. धरणातील पाणी पातळी खालावल्यामुळे माशांना प्राणवायू अपुरा पडू लागला, त्यामुळे ते मृत्युमुखी पडत असल्याचे काही जणांनी अंदाज बांधला. मात्र यामागे वेगळेच कारण असल्याचा आरोप करत जिल्हा प्रशासनाने या प्रकरणासह धरणातील मासेमारीची चौकशी करावी, अशी मागणी गरुडा साम्राज्य सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आदित्य गायकवाड यांनी आज गुरुवार दिनांक तेवीस मे रोजी सकाळी अकरा वाजता जिल्हा प्रशासनाकडे केली आहे.